हॅलो नमस्कार, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण नाश्त्यासाठी आंबोळी हा प्रकार करणार आहोत किंवा तुम्ही याला डोसा पण म्हणू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी एक मोठी वाटी गरा घेतलेला आहे बारीक, आणि त्यानंतर मी अर्धी वाटी घेतलेली आहे तांदळाचं पीठ, आणि त्यानंतर एक चमचा घेतलेला आहे मी बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर हे तिन्ही मिक्स करून मी त्याच्यात पाणी एक वाटी टाकणार आहे. तर पाणी एवढं टाकायचं की म्हणजे लागन तसं पाणी टाकून घ्यायचं त्याचं त्याच्यात, आणि नंतर मग आपण मिक्सरमधून हे चांगलं फिरवून घेणार आहोत आणि एक जीव करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी आता मिक्सरमधून काढून घेते. आता इथं मी कशा प्रकारे बॅटर केलेला आहे ते बघू शकता तुम्ही. डोश्यासारखेच करायचे आणि डोश्यासारखे केल्यानंतर आता मी एका दुसऱ्या भांड्यात काढून ठेवते. आणि भांड्यात काढून ठेवल्यानंतर थोडंसं चिमटभर, एकदम छोटंसं चिमटभर सोडा टाक टाकायचा त्याच्यात आणि मिक्स करून झाकून ठेवायचं जोपर्यंत आपण इकडं इडली चटणीची तयारी करतोय तोपर्यंत. तर इथं चटणी मी करून घेतलेली आहे, याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर आता इथं दहा मिनटं झालेली आहेत ह्या पिठाला भिजवून. तर आता का करायच्या अगोदर आपण ह्या पिठाला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं, म्हणजे त्याचं पीठ थोडंसं हलवल्यानंतर मिक्स होतंय. तर इथं आपण फक्त नमक आणि थोडंसं चिमूटभर सोडा वापरलेला आहे. तर आता इकडं मी गॅस गरम गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर मी तव्यात थोडंसं तेल टाकून थोडंसं पाणी टाकून थोडंसं टेम्परेचर कमी करते. तर आता इथं बघू शकता मी आपण डोश्यासारखंच हे पीठ सोडून सोडलेलं आहे. आणि ह्या आंबोळीला बघा कसे जाळी ऑटोमॅटिक जाळी पडते. आणि हे पे पीठ टाकल्यानंतर आपण ह्याच्यावरती शिजण्यासाठी आपण झाकण ठेवणार आहोत दोन मिनटं, कारण आपण इथं जास्त वेळ पीठ भिजून घेतलेलं नाही, त्यामुळे आपल्याला इथं झाकण ठेवावं लागतं, म्हणजे चांगली चांगली आंबोळी आपली भाजून निघते एका साईडने आणि दोन्ही दुसऱ्या साईडने पण थोडंसं आपण भाजून ठेवायचं. तर पहिली आंबोळी थोडीशी खाली लागते डोश्यासारखी, तर दुसऱ्यांदा एकदम मस्त अशी होते. तर परत दुसऱ्या बाजूनी पण आपण थोडंसं शेकून घेणार आहोत. तर आता इथं दोन्ही क बाजूनी शेकून झालेली आहे आंबोळी माझी. तर तुम्ही बघू शकता की दुसऱ्या बाजूनी थोडंसं नॉर्मली शेकून घ्यायचं, म्हणजे एकदम मस्त लागते. तर आता इथं मी सगळ्या पण अशाच करून घेते गरम गरम गरम. आणि तुम्ही बघू शकता इथं डोश्यासारखी एकदम पातळ नसते ही आंबोळी, थोडीशी जाड असते. तर इथं बघू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे. तर एक बार तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.